भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि इतर सहयोगी पक्षांच्या महायुतीला लोकसभेत आपण दमदार यश मिळवू अशी खात्री वाटत होती. कागदावरची महायुतीची गणितं तर्कसंगतही वाटत होती. 125च्या जवळपास आमदार असलेला भाजप आणि प्रत्येकी 40च्या आगेमागे आमदार असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची शक्ती अभेद्य वाटत होती. त्या तुलनेत फाटाफुटीमुळे विकलांग झालेले शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि गटबाजी व पक्षांतराने गलितगात्र झालेली काँग्रेस असा हा सामना होता. त्यामुळे वरवर ही निवडणूक एकतर्फी वाटत होती. मात्र कुठेतरी गणित फिसकटलं आणि महायुतीला लोकसभा निवडणुकीत अपयशाला सामोरं जावं लागलं. या अपयशानंतर महायुतीतील पक्षांनी आपल्या धोरणांचा पुनर्विचार करण्याची गरज ओळखली. नेते व कार्यकर्त्यांची जनतेशी तुटलेली नाळ तसंच विरोधकांनी उभ्या केलेल्या नरेटिव्हमुळे आपला पराभव झाला असा निष्कर्ष या पक्षांनी काढला. विशेषतः भाजपने हा निष्कर्ष जमेस धरून आपली पुढील वाटचाल कशी असेल हे ठरवलेलं दिसतं. devendra fadnavis यांनी विविध मंचांवरून केलेल्या भाषणामधून हा सूर दिसून येतो. विरोधकांनी निर्माण केलेलं नरेटिव्ह काय होतं, तर त्यात सरकारच्या धोरण व कार्यप्रणालीपेक्षा राजकीय भूमिकेवर रोख धरण्यात आला. विशेषतः इतर पक्षांमधील नेत्यांना फोडून आपल्याकडे ओढण्याच्या भाजपच्या पद्धतीवर विरोधकांनी सातत्याने आक्षेप घेतला होता. त्यात मराठा आरक्षण मुद्द्याची भर पडली आणि सरते शेवटी केंद्रात 400 खासदार निवडून आले तर भाजपा राज्यघटना बदलेल हा प्रचार करण्यात आला. त्यामुळे मतदारांमध्ये असंतोष वाढला आणि महायुतीला पराभवाला सामोरं जावं लागलं. याच पार्श्वभूमीवर विधानसभेत आपलं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी महायुती सरकारने अनेक योजनांची घोषणा केली. पण केवळ योजनांच्या आधारेच महाराष्ट्राच्या जनतेचं मन त्यांना जिंकता येईल का? आपल्या अंतर्गत गुंतागुंतीच्या राजकारणामुळेच विधानसभा जिंकणं महायुतीला जड जाईल का? अशा सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. महायुतीच्या नेत्यांनी आपल्या पराजयाचं केलेलं हे निदान चुकीचं आहे असं नाही, पण गंमत म्हणजे आपल्या रोगाचं योग्य निदान करणाऱ्या पक्षांनी उपचार मात्र वेगळाच निवडला. या नामुष्कीनंतर महायुतीतील पक्षांनी नव्या धोरणांची आखणी करण्याची गरज ओळखली आणि त्यावर त्यांनी शोधलेला उपाय म्हणजे मतदारांना आकर्षित करण्यासाठी नगदी सवलती देण्याचं धोरण. सत्ताधारी पक्षांनी शेतकरी कर्जमाफी, बेरोजगारांना आर्थिक मदत आणि इतर नगदी सवलतींची घोषणा केली. त्यातही सरकारची सर्वात लक्षवेधी ठरलेली योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. यामुळे मतदारांना आर्थिकदृष्ट्या मदत होईल आणि त्यांचा सत्ताधारी पक्षांबद्दलचा विश्वास वाढेल असा त्यांचा हेतू आहे. आज बहिणींना नगदी द्या, उद्या त्या मतदान करतील असा त्यांचा अंदाज आहे. पण मतदारांना आकर्षित करण्यासाठी रोख आमिषांचा पाऊस पडायची ही शैली गेल्या काही वर्षात विकसित झाली.
सुरुवातीच्या सवलतींच्या स्वरूपात असलेली ही आमिषं आता रोखीवर आली आहेत. तिने कळस गाठला ते गेल्या वर्षी झालेल्या कर्नाटक विधानसभेच्या निवडणुकीत. एप्रिल 2023 मध्ये काँग्रेस पक्षाने रोख सवलतींचं आमिष दाखवून तिथे निवडणूक लढवली आणि भाजपची सत्ता घालवून दाखवली. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या पद्धतीला रेवडी संस्कृती असं संबोधलं होतं. सुमारे 10 वर्षांपूर्वी आम आदमी पक्षाने दिल्लीमध्ये 300 युनिटपर्यंत वीज बिल माफ, संपूर्ण दिल्लीत मोफत वायफाय अशी आमिष दाखवून प्रचंड विजय मिळवला होता. मात्र त्याच्यापूर्वी दिल्लीत असलेल्या काँग्रेस सरकारवर भ्रष्टाचाराचे अनेक आरोप झाले होते. त्यामुळे आपचा तो विषय केवळ आमिषांच्या जोरावर झाला असं मानलं जात नाही. कर्नाटकात मात्र परिस्थिती वेगळी होती. तिथे काँग्रेसच्या विजयामागे मुख्यतः आर्थिक सवलती असल्याचं मानलं गेलं. शेतकरी कर्जमाफी, बेरोजगारांना भत्ता आणि महिलांना आर्थिक मदत अशा अनेक आश्वासनांची त्यांनी खैरात केली होती. या आश्वासनांमुळे काँग्रेसला मोठा प्रतिसाद मिळाला आणि त्यांनी निवडणूक जिंकली. या रोख सवलतींनी मतदारांच्या मनात काँग्रेसबद्दल सकारात्मक भावना निर्माण केल्या आणि त्यांच्या विजयाला मोठा हातभार लागला असं म्हटलं जाऊ लागलं. काँग्रेसच्या या यशामुळे इतर पक्षांनी देखील रोख सवलतींचं धोरण अवलंबण्यास सुरुवात केली. तोपर्यंत अशा आश्वासनांची रेवडी संस्कृती या शब्दात खिल्ली उडवणाऱ्या पंतप्रधान मोदी व भाजपने सुद्धा तोच मार्ग धरला. इतका की गॅरंटी हा शब्द मोदींनी तिथूनच उचलला आणि त्याचा मोदी की गॅरंटी हा वाक्प्रचार रूढ केला. त्याचाच एक भाग म्हणून मध्य प्रदेशात शिवराज सिंग चौहान यांनी लाडली बहन योजना राबवून महिला मतदारांच्या मनात घर केलं. ऑक्टोबर नोव्हेंबर 2023 मध्ये झालेल्या निवडणुकीत भाजपला अनपेक्षित यश मिळालं तेव्हा त्या यशामागे हीच योजना कारणीभूत असल्याचं राजकीय विश्लेषकांनी मत मांडलंय. पुढे मग अशा रीतीने निवडणूक प्रचारात रोख सवलतींना मोठं महत्त्व आलं. मतदारांना आर्थिक लाभ देण्याच्या या धोरणामुळे अल्पकालीन यश मिळतं, पण दीर्घकालीन विकासासाठी आणि स्थिरतेसाठी व्यापक धोरणांची गरज असते. निवडणुकीत मिळणाऱ्या यशाच्या झगमगाटामध्ये हे वास्तव नजरेआड करण्यात आलं. नगदी सवलतींचं धोरण हे अल्पकालीन लाभ देऊ शकतं, पण मतदारांच्या मनातील प्रश्न आणि असंतोष दूर करू शकत नाही. म्हणूनच नरेटिव्हमुळे आपण पराभूत झालो असं वस्तुस्थितीशी अधिक जवळ असलेलं निदान करणाऱ्या पक्षांनीच मतदारांना आकर्षित करण्यासाठी हा मार्ग स्वीकारला याचं नवल वाटतं. नगदी सवलतींनी केवळ तात्पुरता प्रभाव पडेल, पण मतदारांच्या मनातील मूळ प्रश्नांवर ते उत्तर होऊ शकेल का हे बघणं गरजेचं आहे. शिवाय अशा सवलती दिलेल्या वर्गांनी त्याची तशीच परतफेड केली असं नेहमीच घडतं असं नाही. फार दूर जायची गरज नाही. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील सरकार उलथवून जुलै 2022 मध्ये eknath shinde यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्या सरकारमध्ये devendra fadnavis अर्थमंत्री होते. त्यांनी मांडलेल्या पहिल्याच अर्थसंकल्पात महिलांना राज्य परिवहन महामंडळाच्या बस तिकीट दरात 50% सवलत देण्याची घोषणा फडणवीस यांनी केली.
त्या योजनेला तुफान प्रतिसाद मिळाला आणि खस्तावलेल्या ST महामंडळाला थोडे बरे दिवस आले. परंतु त्या योजनेमुळे महिलांनी फडणवीस यांच्या किंवा त्यांच्या मित्रपक्षांना भरभरून मतं दिली असं लोकसभेच्या वेळेस तरी दिसून आलं नाही. असाच प्रयोग तेलंगणातील के चंद्रशेखर राव यांच्या तेलंगणा राष्ट्र समिती म्हणजेच आताच्या भारत राष्ट्र समिती या पक्षानेही केला होता. तिथे रैतू बंधू ही योजना राव सरकारने राबवली होती. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 10,000 रुपये दिले जातात. गेल्या निवडणुकीच्या वेळेस राव यांनी या योजनेची घोषणा केली होती, पण गेल्या वर्षी झालेल्या निवडणुकीत शेतकऱ्यांनी या योजनेची बूज न राखता राव सरकारचा प्रचंड पराभव केला. आज तो पक्ष आपल्या अस्तित्वासाठी धडपडतोय. फडणवीस ज्याला विरोधकांचं नरेटिव्ह म्हणतात त्यात भाजपच्या कार्यपद्धतीवर आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या हेतूंबद्दल शंका उपस्थित करण्यात आली. विरोधकांनी उभ्या केलेल्या नरेटिव्हमध्ये बेरोजगारी, आर्थिक असंतुलन आणि सामाजिक न्याय या मुद्द्यांवर जोर देण्यात आला. या नरेटिव्हला उत्तर देण्यात महायुतीतील पक्ष कमी पडले हे स्वतः फडणवीस यांनी मान्य केले. अजित पवार यांनीही त्याला दुजोरा दिलाय. महिलांना महिना 1500 रुपये देऊन किंवा शेतकऱ्यांना वीज बिल माफी देऊन या मुद्द्यांचं निराकरण करणं अवघड आहे. या नरेटिव्हचा प्रभाव लक्षात घेतला तर महायुतीला नगदी सवलतींपेक्षा आपल्या धोरण आणि संपर्कावर अधिक जोर देण्याची गरज आहे. थोडक्यात म्हणजे आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी अशी ही अवस्था आहे. अवघ्या 2.5 महिन्यांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीत विजय मिळवायचा तर महायुतीला त्वरित पावलं टाकावी लागतील हे तर अत्यंत स्पष्ट आहे. परंतु ती पावलं रोख आमिषांच्या मार्गावरून जाण्याची गरज नाही. विरोधकांच्या नरेटिव्हचा प्रभाव कमी करण्यासाठी त्यांना उपाय शोधावे लागतील. थेट संपर्क वाढवणं आणि विविध जनसमुदायांची समजूत घालणं हाच तो मार्ग आहे. नगदी सवलती देण्याच्या धोरणामुळे लोकांच्या झुंडी येतील. आता रोख मदत मिळणार म्हटल्यावर सरकारी कार्यालयांमध्ये लाडक्या बहिणींची गर्दी जमते हे अगदी स्वाभाविक आहे. पण अशी आमिष दाखवण्यात एक धोका हा असतो की तुमचा विरोधक तुमच्यापेक्षा अधिक मोठा आमिष दाखवू शकतो. महाविकास आघाडीने अगोदरच महिना 1500 रुपये ही रक्कम पुरेशी नसल्याची जी टीका केली आहे ते याचेच निदर्शक आहे. त्यामुळे महायुतीला खरं यश मिळवायचं असेल तर तिला आज नकद उद्या मतदान यावर विसंबून राहता येणार नाही एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.